नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. देशातील रूढी परंपरामध्ये महत्त्वाचं स्थान असलेला पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा हा सतरा सप्टेंबरपासून म्हणजे कालपासून सुरू झालेला आहे आणि तो दोन ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्ष हा पंधरा दिवस साजरा केला जातो. या काळात लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, पूजा करतात, त्यांचं ऋण व्यक्त करतात, त्यांना जेवू घालतात. हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षामध्ये एकदा तरी आपल्याला या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तुमचा कितीही जुना पितृदोष असो तर तो दूर होईल. तर आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत घरामध्ये आपल्याला हा दिवा लावायचाच आहे. त्यामुळे पितर भरभरून आशीर्वाद देतील, आपल्या सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. दिवा हा आपल्या उपासनेचा साक्षी असतो. तथापि धर्मग्रंथामध्ये प्रत्येक देवतेसाठी वेगवेगळ्या प्रकारे दिवे लावण्याचे सांगितले जाते. उदाहरणार्थ देवी लक्ष्मीला तुपाचा दिवा आवडतो, तर हनुमानजींना चमेलीचा दिवा आणि शनिदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा आवडतो. नियमितपणे दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचारते आणि देवता प्रसन्न होतात. तसेच पितृपक्षात दिवा लावणे देखील शुभ मानले जाते. तर या पंधरा दिवसामध्ये पितृपक्षामध्ये आपल्याला योग्य दिशेने दिवा लावल्यास पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच आपल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात व सर्व अडचणी दूर होत असतात. आपला पितृदोष दूर होत असतो. तर घरातील कोणत्या ठिकाणी दिवा लावणे शुभ असते? तर पितृपक्षात दक्षिण दिशेला दिवा लावना लावणे तसेच अनेक घरांमध्ये सकाळच्या पूजेच्या वेळी दिवे नक्कीच लावले जातात. संध्याकाळी संध्यावंदनाच्या वेळी दिवे नक्कीच लावले जातात. परंतु पितृपक्षात दररोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. ही दिशा पूर्वजांची मानली जाते. हा उपाय केल्याने पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वादही प्राप्त होतो. त्याचबरोबर ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात उत्तर आणि पूर्वेकडील दिशा रोज गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर आशीर्वाद देईल. यामुळे घरात कधीही आर्थिक समस्या उद्भवणार नाहीत. असे रोज केल्याने पितर खूप प्रसन्न होतात आणि पितरांच्या आशीर्वादाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे देखील शुभ मानले जाते. पितृपक्षात पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने पितर आपल्यावर प्रसन्न होतात. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसोबतच पूर्वजांचाही वास असल्याचे मानले जाते. अशा स्थितीत पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन तुपाचा दिवा लावल्यास त्याचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय पितृदोषापासूनही तुमची सुटका होईल.
त्याचबरोबर स्वयंपाकघरात आपला जो पाण्याचा माठ असतो त्याजवळ देखील दिवा लावायचा आहे. ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत जे केल्याने पितर प्रसन्न होतात. पितृपक्षात नियमित संध्याकाळी स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्यास पितरांचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. यासोबतच लक्ष्मी आणि अन्नपूर्णा या दोघीही प्रसन्न आपल्यावर होत असतात. तर अशा प्रकारे पितृपक्षामध्ये आपल्याला या पंधरा दिवसामध्ये घरामध्ये या या ठिकाणी दिवा लावायचा आहे. त्यामुळे तुमचे पितृ तुमच्यावर प्रसन्न होतील. तुमचा कितीही जुन्यातील जुना पितृदोष असेल तर तो दूर होईल. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे उपाय करायचे असतात. त्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील व आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूयात असाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.